शेतकरी मित्रांनो राम राम. आपल्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये शेतकरी मित्र नितीन. सध्या आपण हळद या पिकामध्ये जो अतिशय प्रमाणात आणि जी समस्या शेतकरी मित्रांना भेडसावत आहे ते हळदीतील कंदसड आणि हळदीवर येणारा करपा. करपा येण्याचे मुख्य मुख्य कारण कोणते आहेत तर त्याच्यावर आपण थोडी चर्चा करूया. हळदीवर करपा येण्याचे मुख्य तीन कारण आहेत मित्रांनो. एक, पानावर येणारी वरची बुरशी. दुसरं करपा येण्याचं कारण म्हणजे अन्नद्रव्याची कमतरता आणि तिसरं म्हणजे खाली लागलेली हळदीला सड. या तीन गोष्टीमुळे आपल्या पिकाच्या पानावरती, हळदीच्या पानावरती आपल्याला करपा आलेला दिसून येतो. तर आपल्या जे पानावर वरून जे बुरशीजन्य रोगामुळे जे प्रादुर्भाव होतो तर त्याला आपण फवारणीद्वारे आपण फवारणी घेतल्यानंतर आपण त्याला दूर करू शकतो. दुसरा जो करपा जो आपल्या कंदसडमुळे आलेला आहे तर आपल्याला कंदसडचं जे औषध आपल्याला ड्रीपमार्फत द्यायचं आहे पिकाला, त्यामार्फत आपण तो वरचा करपा दूर करू शकतो. आणि तिसरी गोष्ट जी आपल्याला अन्नद्रव्यामुळे आलेला करपा आहे याला आपण योग्य ते अन्नद्रव्य आपल्या हळद पिकाला देऊन त्यामार्फत तो आपण दूर करू शकतो. तर सर्वप्रथम आपण जे पानावर येणारी बुरशी आहे आणि त्याला आपल्याला कशा प्रकारे करपा दूर करता येईल तर त्याबद्दल आपण फवारणीचं नियोजन घेऊया. तर सर्वप्रथम मी तुम्हाला काही प्रोडक्ट दाखवतो की त्याच्यामुळे आपल्या हळद पिकाच्या फवारणीनंतर आपल्याला आपल्या येणाऱ्या पानावरील करपा हा दूर होईल. तर ते प्रोडक्ट बघून घ्या आणि त्यानुसार त्या शिफारशीनुसार फवारणी करा. आपल्या पानावरील करप्यामुळे जे करपा पानावरील बुरशीमुळे जो करपा पडलेला आहे तो दूर होऊन जाईल. तर बुरशीनाशकामध्ये आपल्याला घ्यायचा आहे कॅब्रिटॉप, बी एस एफ कंपनीचे कॅब्रिटॉप. याला तीस ग्रामप्रमाणे हळदीवरती फवारणी करायची आहे. हे बुरशीजन्य आलेल्या करपा या बुरशी याच्या आपल्या बुरशीनाशकामुळे कमी होऊन जाईल. सो किंवा मग ऑप्शनमध्ये फवारायला कस्टोडिया, आदामाचे कस्टोडिया, या दोनपैकी एक बुरशीनाशक घ्या. फवारणीमध्ये आपण फवारणी करतोच आहे, सोबत एक अळीनाशक घ्या, आदामा कंपनीचे विलिकॉन किंवा सिजेंटा कंपनीचे अलिका हे सुद्धा घेऊ शकता. हे झालं अळीनाशकामध्ये. सोबतच आपले हिरवेपणा आणि लसलशीतपणा येण्यासाठी महाफीड कंपनीचं ग्लुकोमिक घ्या, ग्लुकोमिक थ्री. याच्यामध्ये झिंक, फेरस आणि बोरॉन हे तीन घटक आहेत. आणि सोबत घ्या विलोड कंपनीचे विलिकॉन स्टिकर. एवढी फवारणी कॉम्बिनेशनमध्ये घ्या मित्रांनो. हे जर वरील आपल्या पानावरचा जर करपा असेल आलेला बुरशीजन्य रोगामुळे पानावरील याचा, तर हा शंभर टक्के हा याच्यावरती उपाय होऊ शकतो आपला. हा वरच्या फवारणीमार्फत आपण याला कंट्रोल करू शकतो पानावरील करपा. दुसरा जो तुम्हाला सांगितलं की हळद पिकातील सड. आता कंदसड ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये फैलावत आहे. कंदसड लागल्यानंतर हळदीला आपल्या पन्नास ते साठ टक्केपर्यंत नुकसान होण्याची शक्यता असते. कारण दुसरा कोणताही डिसीज आपल्याला लवकर आटोक्यात आणता येतो, पण कंदसड आटोक्यात आणता येत नाही. याचं कारण असं असतं की हळद पिकाला पाणी देणं गरजेचं असतं आणि कंदसड <clears throat> अगोदर खूप प्र पाण्याचं प्रमाण झाल्यामुळे कंदसड ज्या ठिकाणी लागते त्या ठिकाणी आपल्याला थोडा कोरडावा द्यावा लागतो. आपण हळदीला जे काही कीटकनाशक सोडतो, बुरशीनाशक सोडतो, याच्यामध्ये कंदसड कंट्रोल होते. परंतु आपण ज्यावेळेस नेक्स्ट टाईम समजा एखाद्या आपल्याला जखम झाली, जखमेमध्ये जे ऋणी होते किंवा मग काही आळ्या होतात किंवा जंतू होतात, ते निर्जंतुकरण केल्यानंतर आपल्याला जर परत पाय किंवा हात कोणताही समजा किंवा मग तो आपला अवयव पाण्यामध्ये गेल्यानंतर परत त्याच्यामध्ये रिसायकलिंगमध्ये ज जंतू होतात. तशाप्रमाणे आपल्या हळद पिकाला कंदामध्ये आपण एक वेळेस निर्जंतुकीकरण केल्यानंतरही कीटकनाशक सोडल्यानंतरही पण आपल्याला पाणी देणं गरजेचंच आहे. तर त्यावेळेस पाण्याची श पाणी दिल्यानंतर परत त्या ठिकाणी शक्यता दाट असते की त्या ठिकाणी आपल्याला रुणी होणं चे चान्सेस जास्त आहेत. त्यामुळे कंदसड आटोक्यात आणण्यामध्ये खूप आपल्याला परिश्रम घ्यावे लागतात. तर कंदसड आटोक्यात आणण्यासाठी आपण काही प्रोडक्ट तुम्हाला दाखवत आहे, तर ते प्रोडक्ट तुम्ही खालून ड्रिचिंगमार्फत सोडा. हे क्लोस्मार्ट ड्रायकॅपमधलं अळीनाशक आहे. याला याच्यापासून पिकाला कुठल्याही प्रकारचा धोका नसून हा ड्रायकॅपमध्ये असल्यामुळे हा आपल्या हळद पिकातील रुणी किंवा मग जे सड सडीतले जे आळे झालेत ह्या नष्ट करतात. त्याला कॉम्बिनेशन आपण नोवेल देतोय, सुमिल कंपनीची नोवेल आणि क्लोस्मार्ट हे एकत्र सोडतोय. यांनी ताबडतोब रिझल्ट मिळून ज्यानंतर आपण दुसऱ्या वेळेचंही पाणी देऊ त्यावेळेसही जमिनीमध्ये असल्यामुळे याचा आपल्याला खालची जी आळी आणि रुणी मारण्यासाठी चांगला उपयोग होतो. हे झालं आळीनाशकामध्ये. बुरशीनाशकामध्ये तुम्हाला हे दोन पर्याय देतोय. एक ब्ल्यूजेट सुमिल कंपनीचं, डब्ल्यू डी जीमध्ये कॉपर ऑक्साईड आहे, याच्यामुळे चांगले रिझल्ट भेटतात. आणि याला पर्याय म्हणून आहे आपल्याकडे मास्टर कॉप, आदामा कंपनीचं मास्टर कॉप. या दोनपैकी बुरशीनाशकापैकी एक घ्या, आळीनाशक कॉम्बिनेशन कॉम्बिनेशनमध्ये दिलेलं आहे. आणि सोबत आपल्याला मुळ्यासाठी आपल्याला टाकायचं रूटमॅक्स एकरी एक किलो, एक किलो रूटमॅक्स, पाचशे ग्रॅम क्लोस्मार्ट आणि चारशे ग्रॅम ब्लूजेट किंवा चारशे मिली मास्टर कॉप. हे हळदीला कंदसरसाठी सोडायचं आहे. यांनी आपल्या हळदीतील अतिशय लवकरात लवकर कंद सड जे थांबण्यामध्ये मदत मिळते. परंतु आपल्याला परत आठ दहा दिवसानंतर एक बुरशीनाशक आपल्याला परत सोबत सोडायचं आहे, कारण की ते जेणेकरून जे काही आपल्या हळदीच्या कंदामध्ये जे काही बुरशीजन्य याच्यामुळं जे काही शक्यता असते राहण्याची, तर तेही दूर होऊन आपल्याला समोर हळद ही लवकरात लवकर चांगल्या परिस्थितीमध्ये येईल. आता एक सांगितलं फवारणीमार्फत जे पानावर करपा येतो त्याचं निराकरण. दुसरं सांगितलं कंद सडीमुळे जे कंद सडून ज्या मुळ्या जळतात आणि नंतर पानावर करपा येतो त्याचं निराकरण. तिसरी गोष्ट, अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे आपल्या हळद पिकाला करपा येऊ शकतो, कारण सध्या शेंगावाढीची परिस्थिती आहे, फुटवे फुटलेले आहेत आणि शेंगा हळदीच्या मेन गाभ्याला फुटून त्या वाढत आहेत, त्यामुळे त्याला खायलासुद्धा अन्नद्रव्य जोमाने लागतात. तर ज्या ठिकाणी चुनखडीत जमीन आहे किंवा हलकी जमीन आहे किंवा मग आपण खताचे डोस, स्पेशल डोस किंवा वॉटर सोल्युबल कमी जास्त प्रमाणामध्ये पडलेले आहेत तर त्या ठिकाणी सुद्धा करपा येण्याचे चान्सेस आपल्या हळद पिकाला जास्त असतात. तर त्यासाठी आपल्याला हळद पिकाला योग्य प्रकारे अन्नद्रव्य देणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तर सध्या जे आपले डोस चालू आहेत खताचे त्यासोबत व्यवस्थित व्यवस्थापन करून आपल्या अन्नद्रव्याचं जे की सेकंडरी आपण मायक्रोटोन म्हणतो ते टाकणे ड्रीपद्वारे किंवा ड्रिचिंगद्वारे हे सुद्धा गरजेचं आहे. तर त्यामध्ये मी तुम्हाला काही प्रोडक्ट दाखवतो. महाफीड कंपनीचं मिक्सॉल्डी हे एकरी दोन किलो याप्रमाणे वापरा. महाफीड कंपनीचे मिक्सॉल्डी सोबत मिक्सॉल्डी सोबत आपण तेरा चाळीस तेरा हा ग्रेड चालू आहे सध्या. ज्यांनी तेरा चाळीस तेरा दिलेला असेल त्या समोरचा ग्रेड वापरू शकता, पण तेरा चाळीस तेरा आता शेतकरी मित्रांनी नेमकी सुरुवात केलेली आहे. तर तेरा चाळीस तेरा आणि मिक्सॉल्डी हे कॉम्बिनेशन द्या हळदीला. ज्यांना वॉटर सोल्युबल खत सोडायचं त्यांना तर त्याला एकदम चांगला रिझल्ट मिळतो. आणि ज्या ठिकाणी ज्या शेतकरी मित्राच्या मुळ्या बऱ्याच प्रमाणात चॉकअप झालेल्या आहेत आणि त्या आपटेक करत नाहीत तर त्यामुळेसाठी आपल्याला समजा आणि चुनखडी पण जमिनीमध्ये आहे आणि आपटेकिंगसाठी आणि वरची ग्रीनरीसुद्धा भरपूर प्रमाणात कमी झालेली आहे, तर त्या शेतकऱ्यांनी जिंदा एकरी चार किलो, सुमिल कंपनीचे जिंदा एकरी चार किलो सोबत महाफीड कंपनीचं फेरस फरसिम नावाने येतं, महाफीडचे फेरस जिंदा एकरी चार किलो घ्या, सोबत फेरस घ्या एकरी एक किलो प्रमाण प्रमाण मुद्दामून पाचशे ग्रॅम शिल्लक देत आहे लवकर रिझल्ट मिळण्यासाठी. ज्यांच्या हळदीच्या मुळे चॉकअप झाल्यात, जे आपटेक करत नाहीत त्यासाठी फेरस घ्या एकरी एक किलो आणि जिंदा घ्या एकरी चार किलो, हे कॉम्बिनेशन टाका. एक नंबर खूप छानपैकी तुमच्या हळदीला रिझल्ट येतील. आणि ज्याच्या मुळ्या खूप चांगल्या आहेत आणि जास्त काही हे नाही तर त्यांनी रेग्युलर आपला जो वॉटर सोल्युबल डोस आहे तेरा चाळीस तेरा एकरी पाच किलोप्रमाणे असा दहा ते पंधरा किलो सोडायचा पाच पाच दिवसाच्या फरकाने. तर एका डोससोबत तुम्हाला मिक्सॉल्डी घ्यायचे, बाकी दहा किलो तुम्ही प्लेन सोडू शकता. हे तुम्हाला तिन्ही प्रकारचे जे वरचा करपा आणि अन्नद्रव्याची कमतरता ह्याच्याबद्दल तुम्हाला माहिती दिली आहे. पहिली फवारणीद्वारेची, दुसरी जी आहे सडीची आणि तिसरी जी आहे आपल्या अन्नद्रव्याद्वारची. तर हे प्रोडक्ट वापरा. त्या प्रोडक्ट वापरल्यानंतर तुमच्या हळद पिकाला कोण्या प्रकारे काय प्रकारे फरक पडतो ते आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि काही जर अडचणी असतील तर माझा कॉन्टॅक्ट नंबर घ्या. आपल्या दुकानचं नाव आहे पाटील ट्रेडर्स सेनगाव. तुम्हाला जर काही प्रकारचे जर काही मार्गदर्शन लागत असेल किंवा काही प्रोडक्ट जरी लागत असतील तरी तुम्हाला तुम्ही कॉल करू शकता सकाळी आठ ते संध्याकाळी आठ या दरम्यानमध्ये. तर माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव बावीस तीनशे शहात्तर नऊशे नव्याण्णव.
Double nine double two three seven six triple nine याला कॉल करून तुमच्या काही समस्या असतील किंवा मग काही तुम्हाला जर एक प्रोडक्ट लागत असतील तर कॉल करून श- केव्हाही या तुम्हाला जे टाईम सांगितलं त्यामध्ये कॉल करून कॉल करा आणि काही मार्गदर्शन घ्या किंवा वाटलं तुम्हाला जे प्रोडक्ट ते मागून घेऊ शकता. ज्या ठिकाणी आपल्याकडून शक्य आहे त्या ठिकाणपर्यंत आपण डिलिव्हरी देण्याचा प्रयत्न करत आहोत. अ, पुढच्या वर्षी आपण बऱ्या प्रमाणात लांबपर्यंत डिलिव्हरी करण्याची अ, शक्यता आहे, कारण बऱ्याच शेतकरी मित्राचे लांबून फोन किंवा आम्हाला आमच्याकडे हे औषध मिळत नाहीत आणि आम्हाला पर्यायी व्यवस्था म्हणून दुसरे औषध टाका लागतात आणि त्यामुळे आम्हाला पाहिजे तसे रिझल्ट मिळत नाहीत. अ, तर त्यामुळे आपण अ, शंभर टक्के प्रयत्न करूयात की तुमच्यापर्यंत, तुमच्या दारापर्यंत औषध देण्याचा प्रयत्न करूयात. ते बसची सेवा, बसच्या सुविधेनं किंवा मग कुरिअरच्या, फक्त त्याचं जे पेड पेमेंट आहे तुम्हाला कुरिअरचे ते तुम्हाला वेगळे द्यावं लागेल. अ, तर बघूयात आता समोर. हे तुम्हाला सांगितलं एवढं तुम्ही पर्याय हे हे जे तुम्हाला माहीत दिली याच्याबद्दलची तुम्ही हळदीला ही उपाययोजना करा आणि काय रिझल्ट होतो तो कमेंट्समध्ये कळवा. तर अ, मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. राम राम.